हॅलो, नमस्कार, कसे आहात मंडळी? खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे Arti Kharat. तर चला सर्वांना शिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर कसे आहात सर्वजण? तर खूप दिवसानंतर माझा फर्स्ट हा ब्लॉग शिवरात्रीचा येत आहे, तर नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर का लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज होती शिवरात्र. तर शिवरात्रीचं चला म्हणलं छान असं महादेवाचं पण दर्शन घ्यावं, कारण घराजवळच मंदिर आहे, त्यामुळे आम्ही गेलतो मंदिरामध्ये. तर दर्शन वगैरे घेतले छान सर्वांनी आणि त्यानंतर मग तिथंच फराळ करायला पण प्रसाद होता थोडासा, त्यामुळे मग प्रसाद वगैरे घेतला. तिथला केळी आणि वेफर्स तर तुम्ही बघितलंच, आरोही खाते आणि आम्ही पण खाल्ला, आम्ही पण प्रसाद घेतला सर्वांनी. आणि त्यानंतर तुम्हाला तर माहितीच आहे की आम्ही विघ्नहर्ताच्या मंदिर ओझर इथे जवळच आहे आम्हाला, तर तिथे चला म्हणलं जाऊन येऊया, दर्शन घेऊन येऊया. तिथे पण एक महादेवाचं मंदिर आहे, तर मस्त असं गणपतीचं पण दर्शन होईल म्हणलं. आणि हे बघू शकता तुम्ही साईडने रोडने ऊसाच्या गाड्या चालू आहे, किती हे ओझं घेऊन त्यांना जावं लागतं, बापरे खूप कठीण आहे तसं.
तर नमस्कार मंडळी, आम्ही आता आलो होतो ओझरला. तर ओझरच्या कुकडी नदी तीरावरच एक महादेवाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आम्ही आता दर्शनासाठी आलेलो आहोत. पाहू शकताय आरती आरोही हे मंदिर आहे.
तर हे बघा, या इथे आहे ओझर येथे महादेवाचं मंदिर. चला तर हर हर भोले शंकर. चला सर्वांना शिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चला म्हणलं आता छान असं मस्त निवांत दर्शन घेऊया, कारण गर्दी पण नव्हती एवढी आणि मस्त खरंच छान असं दर्शन पण झालं. खूप भारी वाटलं मनाला पण, एकदम अशी शांतता वाटते ना मंदिरामध्ये गेलं की एकदम मन असं प्रसन्न होऊन जातं, काय सांगू तुम्हाला. तर इथं छान मस्त अशी तयारी चालू होती, जे की महादेवांना आता मस्त असं ते फुलाने सजवणार होते. तर इथले मी 2-3 फुलं घेतले छान असे आणि महादेवांच्या पिंडीवर ठेवले, तर खूप छान वाटत होतं. आणि तिथं पण मुलांची जी की तयारी चालू होती, कारण संध्याकाळची वेळ होती. आम्ही 4-4:30 वाजता असं गेलेलो होतं. तर भस्म वगैरे महादेवांना लावला आणि त्यानंतर इथं बघू शकता खूप सुंदर अशी त्यांनी रांगोळी काढलेली होती. आणि हे मंदिर जे आहे ना, मी तुम्हाला खूप वेळेस व्हिडिओद्वारे दाखवलेलं आहे. तर चला म्हणलं परत एकदा शेअर करते. चला तर इथं तुमचं पण दर्शन होईल आणि माझं पण दर्शन होईल. तर अष्टविनायकमधला हा एक गणपती आहे, जे की ओझर येथे विघ्नहर्ता. चला तर आज गर्दी पण नव्हती एवढी, तर आलोच म्हणलं तर चला आता दर्शन पण घेऊन जाऊया.
तर छान असं निवांत दर्शन झालं. आणि गेल्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही शेअरच करू शकले नाही, कारण आम्ही चतुर्थीच्या दिवशी गेलो, त्या दिवशी खूप गर्दी होती. आणि बघू शकता खूपच सुंदर अशी मूर्ती आहे गणपती बाप्पाची, विघ्नहर्ताची. तिथं पण छान असं मस्त निवांत दर्शन झालं. त्यानंतर घरी आले संध्याकाळी, मग देवपूजा वगैरे केली घरची. आणि एकादश असल्यामुळे छान असं फराळाचं बनवायचं होतं, तर सर्वांनाच भूक वगैरे लागलेली होती. तर त्यामुळे चला म्हटलं छान असं काहीतरी टेस्टी बनवा. खिचडी पण रोज रोज नाही खाऊ वाटत ना, सकाळी खिचडी खाल्ली होती त्यामुळे मग खिचडी नाहीच खाऊ वाटत. तर म्हटलं चला वेगळं काहीतरी बनवूया. तर दोन छान असे बटाटे उकडून घेतले आणि त्याचे साल वगैरे जे आहे ना ते काढून घेत आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने सर्व साल जे आहे ते काढून घेतले. आणि साईडने जे पीठ आता मी तुम्हाला दाखवलं तर ते पीठ आहे भगर आणि साबुदाण्याचं. तर तुम्हाला ही रेसिपी लागत असेल तर नक्की कमेंटद्वारे सांगा. तर त्यानंतर मग छान अशी त्याच्यासोबत डोसे करायचे म्हणलं तर त्याच्यासोबत काहीतरी खायला तर लागणारच ना. असं डोसे जे आहे ते तसे जाणारच नाही, हे तर खरंच आहे <laughs> हो की नाही. तर म्हणलं चला छान अशी बटाट्याची आमटी करूया. तर हिरवी मिरची, थोडेसे कच्चे शेंगदाणे घ्यायचे आहे आपल्याला आणि ते छान असे मिक्सरला बारीक करायचे आहे पाणी टाकून. तर मस्तपैकी बारीक केले आणि बटाटे जे आहे ना ते तेलामध्ये फ्राय करून घेत आहे. तर इथं फ्राय वगैरे करून घेतले आणि जी आमटी आपण केलेली होती, जे की शेंगदाणा आणि हिरवी मिरचीचं मिक्सरला फिरून घेतलं होतं, ते याच्यामध्ये छान फोडणी दिली आणि वरून थोडंसं मीठ घालणार आहे. तर अशा पद्धतीने होतं. तर बघू शकता तुम्ही. तर हे तुम्ही साबुदाण्याची खिचडी आहे ना त्याच्यासोबत पण खाऊ शकता, खूप छान लागते आणि टेस्टी लागते साबुदाण्याची खिचडीसोबत पण. आणि चला म्हणलं आता छान असे मस्तपैकी डोसे बनवून घेऊया. तर इथं डोश्यासाठी जे आहे ना तर तवा खूप वेळचा मी गरम व्हायला ठेवला होता आणि साईडला दूध पण तापवलेलं होतं. तर येतानाच दूध वगैरे घेऊन आलते आणि बघू शकता तर तवा एवढा काही तापला नव्हता, त्यामुळे पाणी तसंच राहिलं त्याच्यावरती. तर इथं छान असा तवा जो आहे ना तो गरम झाला, एकदम मस्त वाफा निघू लागले, समजतच असेल तुम्हाला. तर चला छान असं त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलं आणि तेल टाकल्याच्या नंतर जे आपण बॅटर तयार केलेलं आहे ना ते बॅटर त्याच्यावरती घालते. आणि सर्वात पहिले जो पहिला डोसा असतो ना तो व्यवस्थित येतच नाही, तो मोडल्याच जातो. तर माझं पण तसंच होतं, जोपर्यंत तवा जो आहे ना तो सेट होत नाही तोपर्यंत डोसे काही व्यवस्थित असे जमतच नाही. एक दोन डोसे जे सुरुवातीचे आहे ना ते माझ्या ताईंना माहितीच असेल, मोडतच असतात. तर चला जाऊ द्या, हे तर होतच असतं स्वयंपाकामध्ये <laughs> हे तर खरंच आहे, स्वयंपाकामध्ये होतच असतं.
तर इथं छान साईडने थोडंसं तेल वगैरे सोडलं आणि इकडे माझी भाजी पण छान अशी तयार होत होती. शेंगदाण्याची आमटी म्हणतात आमच्या इकडे.
तर इथं छान असा तयार होतोय तोपर्यंत चांगला असा कडक आणि क्रिस्पी होऊन देते.
तुमच्या इकडे काय म्हणतात हे नक्की मला कमेंटद्वारे सांगा.
तेव्हाच तो डोसा खाण्याची मजा ही वेगळीच असते. आपण जसे डाळीचे आणि तांदळाचे डोसे बनवतो का तशा पद्धतीनेच हे होतात आणि खूप क्रिस्पी आणि मस्त होतात. तर मी बोलले तसंच झालं. सुरुवातीचा पहिला डोसा जो आहे ना तो माझ्याकडून तुटलाच. तर बघू शकता अशा पद्धतीने एक दोन डोसे जे आहे ना जोपर्यंत तवा सेट होत नाही तोपर्यंत तुटतातच. एक किंवा दोन, जास्त नाही, एक किंवा दोन जे आहे ना ते तुटतच असतात. चला हे राहू द्या आता. <laughs> आणि त्यानंतर मग दुसरा टाकला आणि तो छान असा वाफून घेते, मस्त क्रिस्पी होऊन देते. तर साईडने तेल वगैरे सोडलं आणि वरतून जे आहे ना झाकण ठेवायचं, जेणेकरून जो ओलावा जो राहतो ना डोशाचा तो एकदम व्यवस्थित आणि छान असा क्रिस्पी होतो. तर इथं बघू शकता हा दुसरा. तर अशा करत करत सर्व जे डोसे आहे ना मस्त असे तयार करते. आणि यात मी पण छान आणि मस्त असे क्रिस्पी डोसे आणि बटाट्याची आमटी खायला आणि त्यासोबत केले होते मी रताळे. छान असे रताळे पण उकडून घेतले. तर बघू शकता किती क्रिस्पी झाला आहे. मी बोलले तसंच झालं. तर मस्त असे दोन खराब झाले आणि बाकीचे.